स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
आमदार महेंद्र थोरवे यांचा मदतीचा एक हात आज हजारो तरुणांच्या हाताला रोजगार मिळवून गेलाय. कर्जत येथील आयोजित नंदनवन मेळाव्यात शेकडोनं उपस्थित नामांकित कंपनीत बेरोजगार तरुणांच्या हाताला रोजगार उपलब्ध झालाय. हजारो रुपयांची नोकरी ते लाख रुपयांचे मानधन या तरुणांना देण्यात येणार असून अपंग तरुणांना देखील यामध्ये आपल्या कर्तृत्वावर नोकरी मिळवता आली आहे. त्यामुळे आजपर्यंत मतदारसंघात केलेल्या कामांची आणि बेरोजगार तरुणांना उपलब्ध केलेल्या नोकऱ्यांची संधी यामुळे मतदारसंघात आणखी काय हवं म्हणून प्रश्न पुढे येतोय. कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या कार्यकाळात न भूतो न भविष्यती अशी विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून शहरात विकास उभा केल्याचं चित्र तयार झालंय. त्यामुळेच की काय कार्यसम्राट आमदार म्हणून थोरवे यांना जनतेनंच उपाधी दिली आहे. रस्ते, पाणी, वीज यांसह मूलभूत गरजा, शहराचे सुशोभीकरण खऱ्या अर्थानं आमदार महेंद्र थोरवे यांनी केलंय. अशातच कर्जत खालापूर तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जात असताना येथील बेरोजगार तरुणांच्या हाताला रोजगार उपलब्ध नव्हता. हजारो रुपयांची मोलमजुरी करण्यासाठी तरुणांना त्यांच्या पिढीला गाव सोडावं लागत होतं. एकीकडे बेरोजगार तरुण तर दुसरीकडे ग्रीन झोन पट्टा, यामुळे तालुक्यात पर्यटनाशिवाय दुसरा व्यवसाय उभा राहत नव्हता. अखेर आमदार महेंद्र थोरवे यांनी पुढाकार घेत कर्जत पोसरी येथे नंदनवन मेळाव्याच्या माध्यमातून भव्य असा रोजगार मेळावा ठेवण्यात आला होता. यामध्ये शेकडो नामांकित कंपन्या सहभागी झाल्या होत्या. तर या मेळाव्यात हजारो तरुण तरुणी, अपंग तरुण हे देखील नोकरी मिळवण्यासाठी आले होते. 2000हून अधिक तरुणांच्या रिकाम्या हाताला या रोजगारातून नोकरी उपलब्ध झाली आहे. लाख रुपयांचे मानधन काहींना कंपनीकडून देण्यात येणार आहे. यामध्ये अपंग तरुणांचा सहभाग आहे. Bajaj, Mahindra, Tata Motors, Paytm, Kotak, ICICI, Zeptolink, Lenskart, hospital care या नामांकित कंपन्या सहभागी होत्या. सदर मेळाव्यासाठी 2670 ऑनलाईन युवकांनी आपली नोंदणी पूर्ण केली. त्यापैकी 2200 लोकांनी प्रत्यक्ष मुलाखत पूर्ण केली. या मुलाखतीमधून 1178 जणांना नियुक्तीपत्र देण्यात आलंय, तर 540 व्यक्तींना कंपनीमध्ये सेकंड इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात आलंय.
त्यापैकी 552 व्यक्तींना जॉब कार्ड देखील देण्यात आलंय. यामध्ये विशेषत्वानं दिव्यांग बांधवांपैकी 3 दिव्यांग बांधवांना 2 लाख रुपये पगाराची नोकरी देण्यात आली आहे. तसंच IT क्षेत्रामध्ये .NET developer म्हणून 7 लाख रुपये किमतीचं पॅकेज एका विद्यार्थ्याला देण्यात आलंय.
संपूर्ण मतदारसंघातून 3000च्या वरती युवक युवती या ठिकाणी या नोकरी मेळाव्यामध्ये सहभाग यांनी घेतलेला आहे. आणि आपण तात्काळ या ठिकाणी तरुणांना या ठिकाणी नियुक्तीपत्र ज्यांचं सिलेक्शन होतं आहे त्यांना त्या ठिकाणी देण्यात येत आहे. आपण पाहिलं आता की दिव्यांग बांधवांना सुद्धा आपण तात्काळ या ठिकाणी नोकरी मिळवून देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने हा भव्य दिव्य असा हा नोकरी मेळावा कर्जतमध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी युवतींनी युवकांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून या नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून तरुणांना रोजगाराची संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहे. आणि ज्या तरुणांना तात्काळ नोकरी या ठिकाणी मिळणार नाही त्यांना आपण पुढील कालावधीसाठी जॉब कार्ड या ठिकाणी देण्यात येणार आहे. या जॉब कार्डच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या मोबाईलवर ज्या ज्या कंपन्यामध्ये पुढील काळामध्ये भरती असेल तात्काळ ती माहिती त्यांना त्या ठिकाणी दिली जाईल आणि अशा पद्धतीने त्या तरुणांना सुद्धा पुढील काळामध्ये नोकरी मिळेल.
एकूणच आमदार म्हणून महेंद्र थोरवेंनी मतदारसंघात केलेली ही उत्कृष्ट कामगिरी ही नक्कीच कौतुकास्पद आहे. आज एका हातानं हजारो रिकाम्या हातांना रोजगार उपलब्ध होत असताना मतदारसंघात अजून काय हवं असा प्रश्न उपस्थित राहतोय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.